कर्जोत व पिंपर्डे गावात जिल्हा परिषद शाळेत प्रवेशोत्सव साजरा. महाराष्ट्रात विदर्भ वगळता दिनांक जून सोळा रोजी शाळा सुरू झाले असून पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना आनंददायी व गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याच्या उद्देशाने शाळा प्रवेशोत्सव हा उपक्रम साजरा करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला. त्यानुषंगाने प्राथमिक शिक्षणाधिकारी नंदुरबार वंदना वळवी यांच्या आदेशान्वये व योगेश सावळे गट शिक्षण अधिकारी शहादा याच्या मार्गदर्शनाने कर्जोत व पिंपर्डे गावातील जिल्हा परिषद शाळेतील मुलांसोबत गावात शाळेत पाठवूया, सारे शिकूया, पुढे जाऊया, चला जाऊ शाळेला, नव्या गोष्टी ऐकायला, आधी रोटी खाईगे, स्कूल जरूर जाईगे अशा घोषणा देत मिरवणूक काढत प्रवेशोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. जिल्हा परिषद शाळेला वेगवेगळ्या रंगाचे फुगे व तोरण बांधून सजावट केली होती. तर सुरुवातीला पूजन करून पहिलीत प्रवेश केलेले विद्यार्थ्यांच्या वर्गात पहिला पावलाचे ठसे कोऱ्या कागदावर घेऊन ते आठवणीसाठी पालकांना देण्यात आले. गावातील सरपंच व ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते नवप्रविष्ट विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प व चॉकलेट देऊन स्वागत करून विद्यार्थ्यांशी संवादही साधला. आजच्या या शाळा प्रवेशोत्सव उपक्रमामुळे विद्यार्थी, शिक्षक, पालक व समाज यांचा शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होऊन राज्याच्या शैक्षणिक प्रगतीस मदत होईल. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गणवेश, एक जोडी बूट व सर्व शिक्षणा अभियानांतर्गत मिळणाऱ्या मोफत पाठ्यपुस्तकांचे प्रतिनिधिक स्वरूपात वाटप करण्यात आले. याप्रसंगी कर्जोत जिल्हा परिषदचे मुख्याध्यापिका यांनी आपल्या स्वखर्चाने शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दिले, जेणेकरून शाळेत मुलांची संख्या वाढवण्यास मदत होईल. यावेळी जिल्हा परिषद शाळा पिंपर्डे येथील मुख्याध्यापक सुजाता शिंदे, शिक्षिका ललिता पाटील, शिक्षक राजकुमार गायकवाड, शिक्षक पंकज कोळीसह अंगणवाडी सेविका उपस्थित होते. तसेच जिल्हा परिषद शाळा कर्जोतचे मुख्याध्यापक सुनीता चव्हाण, शिक्षक चांगदेव चव्हाण तसेच शिक्षिका पूनम सोनवणे, अंगणवाडी सेविका आशा वकर यांच्यासह विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.